नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. काल मी थोडा ब्रेक घेतला कारण मला काल तब्येत पण थोडी बरी नव्हती आणि आता ठीक आहे, म्हणजे थोडं थोडं इम्प्रूव्ह होते, कालच्यापेक्षा बेटर आहे. आणि काल थोडंसं मला असं वाटलं की एक आपण फार काही तर करू शकत नाही, पण कधी कधी काय होतं ना की भावनेच्या भरामध्ये आपण काहीतरी रिॲक्ट होऊन जातो. सो आपण एक थोडा वेळ घेतला पाहिजे, थोडंसं म्हणजे आपण ते सिंक इन व्हायला थोडा वेळ लागतो. सो मला असं वाटत नव्हतं की काल कोणाला रोस्ट करावं, कोणावर रिॲक्शन द्यावं आणि काही म्हणजे हसवावं किंवा काही. सो थोडासा मी ब्रेक घेतला. I hope you understand. आणि आज पण मला ॲक्च्युली महिनावरती पॉडकास्ट बनवायचं होतं, कारण तिच्या पण वडिलांचं म्हणजे इतका रिकामटेकडा माणूस आहे ना, लिटरली सगळीकडे नुसता फिरत असतो, बायकोच्या माहेरी पडलेला असतो, काही ना काहीतरी कारण काढून नुसता आपला जिजूगिरी करत असतो फालतू. तर त्याच्यावरती मला थोडंसं बोलायचं होतं, बट ठीक आहे, सम अदर टाईम. आज सकाळी म्हणजे सकाळ झाली आणि धडाधड धडाधड मेसेज यायला लागले आणि काही गोष्टी निदर्शनास आल्या. तर म्हटलं आधी त्याच्यावर बोलून घेऊया. ही जी आहे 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 ना, हिचं आहे आता बाहेर काढायची वेळ आली आहे, अति करते. म्हणजे एक असतं की माणसाला जेन्युइनली काहीतरी वाटत असतं, ते आपल्याला लगेच समजून येतं. तुम्ही एक दिवसाचा ब्रेक नाही घेऊ शकत, एक दिवस आपलं जे मशीन आहे ते आपण एक दिवस नाही थांबवू शकत आणि मोठ्या मोठ्या गोष्टी करता. म्हणजे लिटरली काल त्या बाईचं काय कंटेंट होतं, तिच्याकडे काही कंटेंट पण नव्हतं, दाखवण्यासारखं पण काही नव्हतं, पण तरीही व्हिडिओ आला. जेव्हा की तिला इतकं वाईट वाटत होतं, आज एकदम त्याच्यावरती व्हिडिओ छापला आहे आणि आज तर सकाळपासनं म्हणजे सुसाट सुटली आहे ही बाई. असं वाटतं की जगात कोणाला जर सगळ्यात जास्त दुःख झालं असेल ना तर ते हिलाच झालं आहे, पण फक्त दाखवण्यापुरतं झालं आहे, कारण बाकी तर कृतीतनं असं काहीच दिसत नाही आहे, बाकी तर सगळं चाललं आहे. आता पण जाऊन कुठेतरी बसली असेल, पुढच्या व्हिडिओची तयारी करत असेल, नाही तर कुठे नाचत असेल किंवा कुठेतरी जाण्याचं प्लॅनिंग करत असेल, सगळं काही करत असेल, पण दाखवताना मात्र एक व्हिडिओ, एक कंटेंट मिळालं त्याच्यावरती छापायचं. म्हणजे ती एक म्हण आहे ना, मढ्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी जमात असते एक, अशी जी माणसं असतात, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. ही कोणालाच सोडत नाही. आपल्या घरच्यांना तर खाऊन पार मोकळी झाली, त्यांच्या ह्याच्यावरती आपलं पार्ट्या करून, पार्ट्या झोडून, व्हिडिओवर छापून त्याच्यातनं आलेले पैशांवरती मजा मारून ही बाई मोकळी झाली. तर ते घरचे थोडे होते म्हणून आता बाहेरच्यांच्या दुःखावर पण ही छापायचा प्रयत्न करते. इतकी अतोनात निगेटिव्हिटीने भरलेली, पण लोकांना खूप पॉझिटिव्हिटीचे धडे देणारी. Life is very unpredictable. आयुष्यात उद्या काय होईल ते आपल्याला सांगता येत नाही, उद्या काय होईल ते आपल्याला सांगता येत नाही, म्हणून आज जगून घ्या. जसं की आम्ही नेहमीच म्हणतो की रोजचा दिवस खूप मनापासून जगून घ्या, खूप मजा करा, live your life, live laugh and love. अरे काय आहे, आजच्या दिवशी पण तू ही टॅगलाईन टाकायची होती. लिव्ह आणि लव्हपर्यंत तर ठीक आहे, पण लाफ कुठून आलं ह्याच्यामध्ये? आता काय ह्या सिच्युएशनमध्ये पण लिव्ह लाफ अँड लव्ह करायचं?
काय अर्थ आहे का तुझ्या टॅगलाईनला? आणि काय अर्थ असला ना तरी पण तो सिच्युएशन वाईज जरा तरी आपण टाकताना विचार करायचं की आपली टॅगलाईन ह्या सिच्युएशनला सूट होते की नाही होते. मूर्ख बाई. आणि आज आहे ना मला ह्या बाईचं खरं रूप लोकांसमोर आणायचं, म्हणजे ते वेळोवेळी आपण आणतच आलो आहोत, पण आज तर म्हणजे हाईट केली आहे हिने. ज्या दिवशी ही घटना घडली, ही जे काही पहलगाममध्ये झालं ती घटना घडली, तेव्हा सगळ्यात पहिले पोस्ट करण्यात सगळ्या ह्या DBSमध्ये सगळ्यात पहिले हिने नंबर लावला रातोरात. कारण का ही तर झोपत नाही रात्री, हिला सवय आहे ना, हिच्या डॉक्टर नवऱ्याने एकदम हेल्दी लाईफस्टाईल सांगितलेलं आहे की सकाळी 5 वाजता उठायचं आणि रात्री 2-2 3-3 वाजता, आणि तो तर रेडीच असतो. 4 वाजता पण काही शूट करायचं आहे की लगेच रेडी असतो. आणि त्याची तारीफ पण झाली आहे ह्याच्यावर त्याच्यावर, तर नुसतं असं तारीफ करून की असा नवरा मिळणार नाही आणि असं मी त्याला इतके वाजता पण सांगितलं तरी तो रेडी असतो आणि माझ्यापेक्षा जास्त तो एन्थू असतो, हे असतं ते असतं, आणि शेवटी मी त्याला फाट्यावर मारते. हे पण म्हणजे हिडन वर्ड्स असतात हिचे. तर हे जी बोलत नाही पण हीच रियालिटी आहे हिची. फक्त त्याची तारीफ करायची, त्याला असं चण्याच्या झाडावर चढवायचं, त्याला पण असं वाटतं की ओ my God, मी तर कसला भारी आहे आणि मला ही किती समजते आणि मला किती चांगलं समजते, आणि हिच्या मनामध्ये किंवा हिच्या नजरेमध्ये जर मला चांगलं दिसायचं असेल किंवा आपलं एक स्थान निर्माण करायचं असेल तर मला हिला असं सपोर्ट करावा लागणार, तर मग ही माझी असं चांगलं तारीफ करेल वगैरे. पण तुला कळतंय का फन्या की ती तुझा काटते लिटरली. काय नाही, काय नजरेत वगैरे काय नाही आहे, एक नंबरचा चंपक चमनलाल दिसतोयस तू सगळ्यांच्या नजरेत. तिच्या नजरेत काय दिसतंय माहिती नाही, पण लोकांना तर असंच दिसतंय. आणि काय मिळत तर काय नाही, नुसता आपला तो गुडप्या गुंड्यासारखा गुंडप्पा असा थोबडा घेऊन इकडे तिकडे फिरत राहा बस, एवढंच कर, दुसरं काय येणार नाही आहे. नुसतं काय नाही तर काय नाही, बसायचं कधी पण भाषण देत बसायचं कुठल्या पण गोष्टीला, आपल्याला त्याच्यातली अक्कल असो वा नसो, आपलं ते 2-4 जे ठरलेले रटवलेले, आम्ही तर नेहमीच म्हणतो, आम्ही तर असंच म्हणतो तसंच म्हणतो, तुम्ही जे म्हणता ना ते तुमच्यापर्यंतच ठेवा, लोकांना नका सांगू तुमची बकवास. लिटरली तो फोटो व्हायरल होत होता, जो फोटो सगळेजण टाकत होते. अरे पण ते सगळे टाकतायत, टाकू दे ना, ते मूर्ख आहेत म्हणून तुम्ही शतमूर्ख आहात का? इतका सेन्स असला पाहिजे ना की कुठल्या व्यक्तीला आवडेल आपला असं नवऱ्याचा आणि आपला अशा सिच्युएशनमधला, जिथे म्हणजे इतकं हृदयद्रावक घटना घडली आहे, त्या त्या घटनेचा फोटो सगळीकडे सगळेजणं, ज्या लोकांचं आपल्याशी काही घेणं देणं पण नाही आहे, अननेसेसरी स्वतःच्या स्वार्थासाठी आपला फोटो टाकत सुटलेत. नॉर्मल पोस्ट पण तुम्ही टाकू शकला ना, गरज काय आहे फोटो लावायची? जिथे लावायचा तिथे तर तुम्ही फोटो नाही लावत. जसं की शिवजयंती वगैरे असेल तेव्हा महाराजांचा फोटो लावायच्या ऐवजी तिथे स्वतःचा थोबाडा लावून फिरता. आणि जिथे ज्या व्यक्तींचे फोटो टाकण्याची गरज नाही आहे तिकडे आपले त्यांचे फोटो टाकणार आणि त्यांच्यावरती सहानुभूती मिळवण्याचा. अरे तुम्ही दुसऱ्यांच्या कशाला जीवावर हे करता?
दुसऱ्यांचं काय झालं आहे त्यांच्या दुःखावर, स्पेशली त्यांच्या दुःखावरती पण कमावण्याचं म्हणजे हे सुचतं कसं तुम्हाला? हद्द आहे यार प्रत्येक गोष्टीची. त्यानंतर ही बाई पोस्ट टाकली, मोकळी झाली आणि चांगली झोपली असेल खर्राटे मारून. आणि दुसऱ्या दिवशी कोणाबरोबर तरी कोलॅब केलं होतं डान्सचं, त्याच्यावरती एक दुःखी डान्स केला आणि एक झापूक झुपूक केला. आता बघा हे दोन किती विसंगत गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही झापूक झुपूक टाकताय, झापूक झुपूक झाल्यानंतर कट्टू तुम्ही त्याच्यावरती काहीतरी आपल्याला खूप मोठं दुःख झालं आहे आणि त्या दुःखाला आपण आर्ट फॉर्ममधनं मांडण्याचा प्रयत्न करतोय म्हणून कोणाबरोबर तरी कोलॅब करून त्याच्याबरोबर नाचून त्या दुःखावरती पण तुम्ही हे पैसे कमवण्याचा किंवा अल्गोरिदममध्ये येण्याचा किंवा अजून व्हायरल होण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे किती ना किती, म्हणजे ही माणुसकी आहे का ह्याच्यामध्ये ना? छोट्या छोट्या गोष्टी समजा मंडळी. हे सगळं कशासाठी? कोणत्या तरी साध्या व्यक्तीला, आपल्यासारख्या, तुमच्या आमच्यासारख्या व्यक्तीला इतकं सुचेल तरी का? डोकं सुन्न होऊन जातं. पण ह्यांचं नुसतं आपलं काय कामाच्या नावाखाली ह्यांचा थिल्लरपणा अक्षरशः चाललेला आहे. अगं बाई, तू कोण डान्सर आहे का? तुझं डान्स चॅनल आहे की तुझं सिंगिंगचं चॅनल आहे की तुझं ब्युटी चॅनल आहे की तू फॅशन इन्फ्लुएन्सर आहे की तू आणि कोण आहेस? कोण आहेस कोण तू? ज्या व्यक्तीची स्वतःची आयडेंटिटी नाही आहे म्हणून काय कोणाच्याही कुठल्याही गोष्टीला धरायचं आणि आपलं लाईफस्टाईलचं नाव द्यायचं आणि कोणाच्या दुःखावर पण नाचायचं आणि म्हणायचं की मी आर्ट फॉर्म आणि हे ते, आणि काय वाटतं का लाज तरी जनाची नाही तर मनाची थोडी तरी? मग करायचं होतं ना, मग असं सगळ्यावर नाच. तुझे आजोबा गेले त्यांच्यावर नाच, आजी गेली त्याच्यावर नाच, आत्याचा नवरा गेला त्याच्यावर नाच, सगळ्यांवर नाच. जी बाई घरातल्यांच्या पण एकेका मृत्यूचा व्हिडिओ छापते त्याच्यावरनं पण कमाईचे हिचे धंदे आहेत. हिला काय असणार आहे कोणाबद्दलचं दुःख आणि काय मोठ्या मोठ्या गोष्टी करते. आणि ती बाई जिच्याबरोबर नाचत होती, तिचं जिचं डान्स चॅनल आहे, त्या बाईला तरी थोडं तरी अक्कल पाहिजे. ती पण हिच्यासारखीच बेअक्कली आहे का? 23 तारखेला झापूक झुपूक टाकते आणि 24 तारखेला हे टाकते काहीतरी दुःख झालेल्याचा डान्स, आणि काय तर म्हणे गाण्याचा अर्थ समजा. गाणं काय, गाणं तू बनवलंय? गाणं पहिल्यापासून येते. ते गाणं लावलं म्हणून काय खूप मोठं हे केलं का, तीर मारला तू? बकवास करतात नुसते. आणि लोकांनी काय बोललं की इतक्या मिरच्या झोमतात, इतक्या मिरच्या झोमतात की इन्स्टा स्टोरीला लोकांची कमेंट लावायची आणि इन्स्टा स्टोरीला लावून म्हणायचं की आम्हाला हेट करतात आणि आमच्यावर जळतात. एकतर या ना ह्या ज्या DBSवाले आहेत ना हे लोकं, ह्या लोकांना तर म्हणजे जळतात. हे तर यांना असं वाटतं की बापरे आपण काय आहोत आणि काय नाही. अरे हट, कोणाला नाही बनायचं आहे तुमच्यासारखं. कोणाला पाहिजे असा गुडप्या नवरा आणि कोणाला पाहिजे असं डुंगुमॉनसारखं? कोणाला बनायचं आहे डुंगुमॉन? तुम्हाला बनायचं आहे मंडळी डुंगुमॉन? हां, तुम्हाला पाहिजे डुंगुमॉनचा गुडप्या नवरा पाहिजे? असं लाईफ पाहिजे तुम्हाला? शी, ह्याच्यामध्ये काय आहे जलस करण्यासारखं? जलस तर दूरची गोष्ट, आम्ही तर म्हणतो की बाबा नको, अजिबात नको, ह्यांच्यासारखं नको, ह्यांच्यासारखं काहीच नको आम्हाला.
जिथे आम्हाला नकोच आहे तर जलस होण्याचा प्रश्नच कुठे येतो? स्वतःच स्वतःच काहीही ठरवायचं आणि काहीही बोलायचं. आणि तुझा मुद्दा काय होता? तुला दुःख होत होतं ना, जे काही घडलं त्याच्याबद्दल दुःख होत होतं ना, मग त्याच्यामध्ये पण तुला लोकांनी जर त्यांचा काहीतरी पॉईंट ऑफ व्ह्यू सांगितला तर तुझ्याबद्दल जलस होण्याचा प्रश्न कुठून येतो? कुठलीही गोष्ट कुठेही कनेक्ट करायची, जलस होण्याचा काय प्रश्न आहे? जर कोणी तू त्या मुद्द्याला धरून बोल ना, तुला जे पण काय आहे ते तू बोल, तुझी साईड क्लिअर कर, समोरच्याला त्याची बाजू मांडू दे, त्या टॉपिकला धरून बोला ना. काही झालं की कुठे पण गोष्ट शेवटी एकाच ठिकाणी येऊन थांबते, तिथेच काहीतरी तेच नेहमी एक स्टेपल रिप्लाय की हां, they are jealous of me. शी, किती ना किती संकुचित विचारांचे लोक आहेत हे लोक, आणि व्हिडिओ छापतायत. आणि हां, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला सांगायचं होतं की ते मध्ये मी पोस्ट वगैरे टाकली होती ना की आमच्या ग्रुपमध्ये कोणतरी शिरलं आहे आणि बोलतायत की व्हायरल करणार आणि हे ते व्हायरल होत आहे तिथे बोलतायत, ते दुसरं तिसरं कोणी नसून हेच तिघं आहेत. हे तिघं म्हणजे ही बचना बचकांडी, तिचा तो जिज्जा जिज्जा आधा घरवाला आणि मावसाड. मावसाड आणि बचना या दोघी मिळालेल्या आहेत. हे तर तेव्हाच लक्षात आलेलं जेव्हा ह्यांना बंजिताच्या ह्याच्यामध्ये बघितलं होतं, तेव्हापासनं ह्या लोकांनी एक आपलं एक बोलतात ना, दुश्मन का दुश्मन अपना दोस्त होता है, तसं ह्या लोकांनी स्ट्रॅटेजी करून एकमेकांबरोबर असं काहीतरी एक हे बनवलं. ती मावसाड पण रिकाम टिकडी, ह्याचा त्याचा ॲड्रेस शोधा, ह्याचा त्याचं घरात घुसेन, हे करेन ते करेन, तिची पण ती वृत्ती तीच आहे आणि हिची पण तीच आहे. हिने पण आधी पण ते ट्रूथ ट्रिम्प आणि दुसरी काही जशास तसे आणि कसले कसले ID बनवल्या होत्या. त्याच्यानंतर तिकडे त्याच्या इथे पण जी कॉमेंट येते आता हल्ली नाही येत आहे ती ID, त्याच्यावरती माझा फोटो लावला आहे ती ID, ते हे सगळं धंदे हे तिघं मिळून करतात, या दोघी आणि ह्यांचा तो ढबी डुकरे डुक्कर कुठचा बायल्या बायकी कामं करतो. कामं कर, जी कामं आहेत ना आयुष्यात ती कर, नुसती लोकांना शहाणपणा आणि नकोचं इकडचं तिकडचं तिकडचं इकडचं, बायकांमध्ये नको जास्त शहाणा बनू. बनायचं आहे ना पुरुषांमध्ये बनून दाखव जरा हुशारी तुझी. वकिली काय नुसती काय नावाला नुसतं कागदोपत्री वकील आहे, काम नाही धंदे वकिलाचं सोडून जे कायदा हाच धाब्यावर बसवतो, ह्याला स्वतःला किती कायदा पाळतो, दुसऱ्यांना कायदा शिकवणार. शी, थू आहे अशा कायदे तज्ज्ञांवर. एकीकडे हाय ह्याला तर काही पडलीच नाही, हा तर वेगळ्याच दुनियेत आपल्या बायकोला मुलीला फ्लॉन्ट करण्यामध्ये लागलाय, बस त्यांना त्यांना दाखवा आणि पैसे कमवायचं, ह्याचं नवीन याने धंदा उघडलाय. आणि ही आहे, ही तर दुसऱ्यांच्या दुःखांवर कमवायची हिची लाईन लागली. म्हणजे हे दोन्ही दोन टोकाचे माणसं आहेत, ह्यांना अदलं मधलं काहीच नाही आहे, नॉर्मल माणसासारखं ह्यांची विचारसरणीच नाही आहे. एक आहे तो तर एकदम दगडच आहे, त्याला कसलाच काय फरक पडत नाही, आणि दुसरी आहे ती तर अतिच करते.
म्हणजे जितकं करायचं त्याच्यापेक्षा पण जास्त काम तर काय करायचं नाही, इतकं होतं तर मग उतरायचं होतं ना, मोर्चात उतरायचं होतं. तुमच्या एरियामधलं पण डेथ झाली आहे ना, तिथे पण प्रॉब्लेम झाला आहे ना, मग त्यांचं जेव्हा पार्थिव आलं तेव्हा त्यांच्या तिथे जायचं होतं, भेटायचं होतं, काय मदत लागते का बघायची होती. अशी कामं करा ना जर तुम्ही खरे इन्फ्लुएन्सर आहात ते. हे नाचगाणी करून काय होणार आहे का? ते नाचगाण्याने मिळालेले पैसे कुठे देणार आहात की काय करणार आहात? तसं असेल तर मग ते क्लिअर करा. ते करताय का? आताच हिचं सुरू झालं आहे हळूहळू क्लॅरिफिकेशन द्यायला, हळूहळू लोकांना पटवून द्यायला की असं किती दिवस घरात बसणार, बाहेर तर पडावंच लागणार ना. माहिती आहे, तू तर आज हे जेव्हा तू पोस्ट टाकलीस ना, ती पोस्ट टाकून तू झोपून गेलीस, दुसऱ्या दिवशी तू नॉर्मल आपलं जिथे भटकायचं, खायचं, प्यायचं <laughs> करून आली असशील, सगळं काही तुझं झालेलं आहे. ते हळूहळू व्हिडिओ टाकशील. त्या दिवशी पण अगदी फिरायला आणि काहीतरी टाइमपास करून आली असशील, ते रील बनवून नाचून गाऊन तिथे धांगडधिंगा करून आली असशील. अजून महिनाभराने व्हिडिओ टाकशील की हे मला सरप्राईज होतं, हे मला असं कधीच अपेक्षित नव्हतं, अनपेक्षित असं काहीतरी घडलं आणि आता मी तुमच्याबरोबर नाही सांगू शकत की मी कधी गेली होती. सेम सेम ते आपण किती नाटकं केली, मला इतकं वाईट वाटलं आणि जिथे तिथे आम्हाला आजोबा दिसतात आणि आजोबा असं आणि आजोबा तसं आणि आजोबांबरोबर आमच्या आठवणी आहे, बड्डे काय आज आहे, नेहमीच येत राहणार, पुढच्या वर्षी पण येणार, उद्या पण मी करू शकते, असं पण करू शकते, पण एक वर्ष तर मला असं वाटतं की काहीच हरकत नाही, आपल्या आजोबांपेक्षा मोठं काहीच नाही, असं तसं करून गेली होती ना, गेली होती की नाही सुमडीत. आणि नंतर व्हिडिओ टाकला तो पण, बाबा ते आता एवढा व्हिडिओ छापला आहे तर तो फुकट नाही जाऊ द्यायचा म्हणून तो पण टाकला. इतके बेशरम आहेत हे लोकं. आणि त्याचे सगळे प्रूफ आपण दिलेले आहेत की बाबा कसं तो त्याच वेळचा व्हिडिओ होता. आणि ही सांगणार लोकांना दुखवटा आहे, जी आपल्या स्वतःच्या घरच्यांच्या इतक्या जवळच्या व्यक्तीच्या ह्याला दुखवटा नाही 4 दिवस पाळू शकत, ती व्यक्ती दुसऱ्यांच्या जे कोण कोण दूर दूरचे संबंधित नाही आहेत त्यांचा दुखवटा पाळणार. एक दिवस ही व्हिडिओ थांबवू शकली नाही, कंटेंट नसताना पण व्हिडिओ टाकला. त्या दिवशी पण कोणाचा काकाच्या मामाच्या भाच्याच्या मुलाचं बारसं आणि काय बड्डे दाखवत बसली, हां, आणि काय आनंद अश्रू थांबतच नव्हते. अरे इथे लोकांचे अश्रू थांबत नाही, तिथे त्यांची हालत काय आणि तुझा काय व्हिडिओ आहे कुठेतरी छापायला. आणि मला इतकं वाईट वाटलं जेव्हा मला आईंनी सांगितलं की ते तुला विचारत होते, मला खरंच यायचं होतं. अरे तुला ना खरंच इतकं जर तुला माणुसकी आहे आणि तू एक फक्त माणुसकीच्या नात्याने किंवा आपलं रिलेशनशिप जपण्यासाठी जातेस ना, तर मग विदाऊट कॅमेरा जाऊन दाखव. हे माझं तुला ओपन चॅलेंज आहे, दाखव तू लोकांच्या फंक्शनला ना तुझा कॅमेरा न घेता, त्यांचे व्हिडिओ शूट न करता, तू not only you shoot them, तू तर अक्षरशः त्यांचं पूर्णच्या पूर्ण ओकेजन, त्यांचं जे काही पार्टी ते जे काही असेल ती पूर्णच्या पूर्ण इव्हेंट तू छापतेस. म्हणजे कोणाला काही कळो न कळो, लोकांना काही त्यातलं कोण ओळखीचं असो न असो, काय चाललं आहे ते माहिती नाही, पण अख्खाच्या अख्खा व्हिडिओ छापायचा की व्ह्यूज आले पाहिजेत त्याला. काहीही बघतात लोकं तुमचे तर अंधमंद भक्त, ते बघणार, त्याला ॲड लागणार, त्याच्यावर पैसे कमवायचे.
म्हणजे कंटेंट नसलं तरी पण तुम्ही अशा दिवशी पण थांबू शकत नाही, ह्याच्यावरनंच कळतं ना की तुमच्यामध्ये किती माणुसकी येते. आणि टायटल तर काय आनंद अश्रू, आता आनंद अश्रू आणि म्हणजे किती आयरॉनिकल आहे ते. आणि जर तो व्हिडिओ तू आधीच शूट केलेला असशील, तू म्हणशील की हे आधीचं होतं आणि त्याचं सगळं ऑलरेडी रेडी होतं, मी तो स्केड्यूल केलेला होता. अरे तू कोणाला येडा बनवते? स्केड्यूल केलेले व्हिडिओ काय तू अनस्केड्यूल नाही करू शकत, थांबवू नाही शकत? एक दिवस व्हिडिओ नाही आला, एक दिवस तुझं मीटर, आणि तसंही तुमचं घर तर काय बाबा नाही चालत ना, तुम्ही तर मोठे लोक, खानदानी श्रीमंत, मग कशाला एक दिवस नाही तुमचं थांबू शकत? कसं एवढं काय खाण्यापिण्याच्या लाले लागणार आहेत का तुमचे एक दिवस व्हिडिओ नाही आला तर? लिटरली कालचा तो बकवास व्हिडिओ टाकण्याची काहीच गरज नव्हती. त्याच्यात पण आधी काहीतरी उगाच श्रद्धांजली वाहते आणि व्हिडिओ काहीतरी फालतूच. आजचा पण म्हणजे कालचं तर तू एवढं तू ऑलरेडी तू नाच केलास, त्याच्यानंतर एक पोस्ट टाकली, त्याच्यानंतर व्हिडिओच्या सुरुवातीला तू मेन्शन केला, एवढं करून आज परत व्हिडिओ करण्याची काहीच गरज नव्हती. भावना पोचल्या होत्या तुझ्या आमच्यापर्यंत, अननेसेसरी कशाला ना त्याच्यावर पण, म्हणजे एवढ्यावर न थांबता आज पण पकवायला बसली. आणि आज पण सुरुवात असं केलं की आता पुढे व्लॉग सुरू करायच्या आधी मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, पहलगाम. म्हणजे लोकांना असं वाटेल की हां अजून पुढे व्लॉग येणार आहे, आता फक्त थोडंसं तिला चार शब्द बोलायचे आहेत, पण व्लॉग तर काही आलाच नाही. मग कुठे आहे व्लॉग? व्लॉग सुरू करायच्या आधी हाच व्लॉग होता का? मग तसं बोलायचं की आज मी फक्त हेच बोलणार आहे, बाकी तर मी काही व्हिडिओ वगैरे शूट नाही करणार. एवढं करूनही थांबणार नसेल तर अजून हिच्या तुला मी अजून एक आयडिया देते, कारण तुझ्यासारखी फालतूबाई ते पण करू शकते. कारण तू स्वतःला काय काय म्हणे की डिजिटल क्रिएटर आहे, मग क्रिएटर कुछ भी कर सकता है. तर त्याच्यामुळे क्रिएटरच्या क्रिएटिव्हिटीला काही हेच नाही ना, it is unstoppable. तुमच्या इमॅजिनेशनला काही धरबंदच नाही आहे, तुम्ही काही इमॅजिन काहीही करू शकता. उद्या भवानी नील हनीमूनला गेले आणि नीलला मारला आणि भवानी रडते हे पण दाखवायलाही कमी नाही करणार, कारण भवानी नीलचं तर नवीन नवीन लग्न झालं आहे ना, मग आता हनीमूनला जातील आणि तो सीन क्रिएट करतील. क्रिएटर, क्रिएटिव्हिटी, ह्याच्याने किती किती दुखवटा आणि किती लोकांना आणि किती ह्यांची विचारशक्ती आणि किती कल्पनाशक्ती अफाट आहे हे लोकांना कळेल. बकवास नुसते, कशात नाही काय काय कामाचे नाही धामाचे, फालतू नुसतं स्वतः कसं कमवता येईल प्रत्येक सिच्युएशनमधनं हेच विचार करणारी ही प्रजाती आहे. आज काय बडबडत होती त्या बोलण्याला तर काही अर्थच नव्हता. Are we really safe? आता आपल्याला फिरायला जायला पण आपल्याला किती भीती वाटेल, आणि ते लोक तिथे गेले होते, त्यांच्या मनात पण नसेल, त्यांनी कधी विचार पण केला नसेल, त्यांना वाटलंच नसेल. मला असं विचार करून असं वाटते की मी तोच विचार करत होती की त्यांना विचार पण आला नसेल, त्यांनी हा विचारच केला नसेल. अरे जर त्यांना हा विचार आला असता आणि त्यांनी हा विचार केला असता तर ते गेले असते का तिथे मरायला? मंदबाई, मूर्खबाई.
मला तर काही विचारच करवत नाही आहे. मी हाच विचार करत होते. ए बाई, ए बाई, नको नको, तू कसलेच विचार नको करूस आणि तुझे विचार आम्हाला नको सांगूस. नको करू तू, काही कामाचे नाही आहेत तुझे विचार. काय बडबडत असते, काय धरबंदच नाही, काय सरपेरच नाही आहे बोलण्याला. आणि काय की आजचा दिवस जगून घ्या. आज जितकं मी नेहमीच म्हणते, मी पहिल्यापासनं म्हणते, मी पण पहिल्यापासनं म्हणते, हिचं जे हे वाक्य ना, लाईफ is unpredictable, उद्या काय होईल सांगता येत नाही, हे इतकं निगेटिव्ह आहे, इतकं निगेटिव्ह आहे, इतकं निगेटिव्हिटी, ही ओपनली निगेटिव्हिटी पसरवते आणि लोकांना वाटतं की खूप पॉझिटिव्ह आहे आणि खूप पॉझिटिव्ह राहते. याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह आहे सांगा? हेन्स प्रूव्हन. काय पॉझिटिव्हिटी पसरवते ही? प्रत्येक वेळेला कुठलंही काही वाईट घडलं की त्याच्यावरती बोलायचं, मी नेहमीच सांगते, मी नेहमीच सांगते. ए बाई, तुझं ना नेहमीच सांगते ते एकदाच नेहमीचच खतम होणार आहे. हां, तुझ्या बाबतीत ते कधी खरं झालं ना मग सांगत बस की मी नेहमीच सांगत होती की असं होणार आहे. आणि ना कोणाचे पण काही जे त्यांचं दुःख आहे ना ते त्यांना माहिती आहे. त्यांच्या जागी गेल्याशिवाय ना ते कोणालाच समजून, म्हणजे आपण कितीतरी वेळेला आपण इन जनरल पण लाईफमध्ये आपण असं आपल्याला वाटतं की नाही आपल्याला त्या व्यक्तीचं दुःख माहिती आहे, पण काही दुःख अशी असतात ना की ज्याची त्यालाच माहिती असतात. दुसरा माणूस मग तो कितीही जवळचा असला तरीही तो ते समजून घेऊच शकत नाही. हे दुःख काहीसं असंच आहे. त्याच्यामुळे ना ह्या लोकांनी, म्हणजे ज्यांचा तर तुम्ही तर त्यांच्या जवळचे पण नाही आहात, कोणीच नाही, आणि तुम्ही त्यांच्यासाठी काही करत पण नाही आहात, तर त्यांच्या दुःखाला आपल्याला समजलं आहे आणि आपल्याला खूप त्यांच्याशी सहानुभूती आहे, अशा लोकांना ना सहानुभूतीची गरज नसते. आणि असल्या सहानुभूतीची तर नाहीच नाही, त्यांना अजून त्रास होतो या गोष्टींमुळे. कोणाला आवडेल असा पिक्चर आपला सर्क्युलेट झालेला? मी परत तेच बोलते, कोणाला वाटेल की असल्या ह्याच्यावरती फिल्मी गाणी वगैरे लावून असं डान्स केलेला? काय जर उद्या तिच्यापर्यंत हा व्हिडिओ, तुझा tribute, so called tribute video पोचला तर त्यांना काय भारी वाटणार आहे? त्यांना असं वाटणार आहे की ओ वाव, खरंच माणुसकीच्या नात्याने किती महान काम केलं आहे. काय केलं आहे असं स्वतःला विचारून बघा. उद्या तुमच्या बाबतीत असं काही घडलं आणि मी असा व्हिडिओ काढला, मी नाचली, मी तुम्हाला ट्रिब्यूट दिला, तर तुम्हाला छान वाटणार आहे? तर करणार माझी तारीफ, वा वा वा, खूप छान, Gossipgirl ना आपलं कधीच काही पटलं नाही, पण आपल्या दुःखामध्ये ती नाचली, आपल्या दुःखामध्ये तिने आपल्याला ट्रिब्यूट दिला, करणार तारीफ? मी करेन, नक्की डान्स करेन मग जर असं असेल तर. त्या निमित्ताने लोकांना मला बघता पण येईल. काय फालतूगिरी आहे ना, कशाला ना माझं तोंड उघडायला लावता, गप बसा ना आणि फालतू हरकते बंद करा, बस झालं, इनफ is enough. मीडियावाले खूप दाखवत आहेत, जे लेजिटमेट न्यूज पार्टनर्स आहेत ते दाखवत आहेत, ते सगळे माहिती देत आहेत, तेवढंच बघा. तुमच्यासारख्यांची गरज नाही आहे. तुम्ही जर काही मदत करायचीच असेल ना तर आपलं तोंड बंद ठेवा, तीच खूप मोठी मदत होईल. प्लीज, इतकंच बोलेन मी.
आणि स्वतःच्या त्या फालतू ट्रिप्स आहेत ना त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट आणि ते कसं बेटर करता येईल ते बघ. आणि कसं काय असं सिच्युएशन आली तर तुम्ही काय काय मेजर्स घेणार आहे त्याचा विचार कर, नाहीतर लावशील ढुंगूला पाय आणि पळशील ढुंगू मन. आणि हे रागातनं झालं आहे आणि राग असं द्वेष हे नेहमीच राहणार आहे आणि हे सगळं जे काही घडलं आहे ते पण रागातनंच, तर राग नाही, प्रेम करा, हे करा, ते करा. खूप आहे ना बेस लेवलला ना तुझं ना नको ग, नको बाई, तू नको ज्ञान देऊस, ठीक आहे. तू किती प्रेम आणि किती आदर्शवादी आणि किती काय आहेस ना ते माहिती आहे. एवढं असलं असतं ना तर जे काही प्रताप करतेस ना घुसखोरीचे आणि काय काय गोष्टी आणि इकडे तिकडे ते आतून आतून जे कांड करतेस ना, दाखवायचं एक, खाण्याचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे आहेत तुझे, हे समजून गेलो आहे आम्ही. आणि हे मी वेळोवेळी लोकांना प्रूव्ह करत राहणार आहे. त्याच्यामुळे ना तू तर राहूच ते रेन दे बक्का. सो मंडळी, मला इतकंच तुम्हाला सांगायचं आहे की जे झालं ते अत्यंत वाईट झालं, व्हायला नको होतं. कोणाच्याच ध्यानीमनी अशा गोष्टी नसतात. जेव्हा इनफॅक्ट मी पण गेलेली, मी आता ऑगस्ट 2024मध्ये आम्ही गेलेलो तेव्हा म्हणजे इतक्या आम्ही रिमोट एरियाजमध्ये वगैरे फिरलो आहे, तर तेव्हा कुठेच असं काही आसभास पण नव्हता. हे फक्त आणि फक्त काही लोकांचं हे खूप डीप आहे, हे असं वरवर दिसतंय तसं नाही आहे आणि आपल्यासारख्या पामरांना ते समजण्याच्या पलीकडे आहे. फक्त इतकंच दुःख या गोष्टीचं आहे. या सगळ्यामध्ये इनोसंट माणसं भरडली जातात, त्यांना ह्याची प्राईस पे करावी लागते किंवा त्यांना आपला जीव गमवावा लागतो. हेच भयंकर विदारक सत्य आहे आणि दुःख आहे. पण खूपच लोकं जे काही म्हणतायत की हे हिंदू मुस्लिम आणि हे सगळं, तर ती निगेटिव्हिटी जितकी कमी पसरवता येईल तितकं, म्हणजे आपण जर काही नाही करू शकत तर त्याच्यावर जास्त भाष्य करू नका, जेणेकरून अशी काही गोष्टी करू नका की ज्याने ते अजून अजून भडकत जाईल किंवा वाढतच जाईल. त्याच्यापेक्षा मी हेच म्हणेन की कधीही शांत राहणं बेटर आहे. जर काय करू शकतो तर ठीक आहे, नाहीतर शांत राहा. फक्त जे काय होतं आहे, काय होणार आहे पुढे पुढे ते आपल्याला कळेलच. आणि नक्कीच ह्या गोष्टीचा म्हणजे मला तरी पर्सनली असं नाही वाटत की बदला घेऊन किंवा असं काहीतरी करून वगैरे, पण ज्यांचं जे नुकसान झालं आहे, ज्यांची माणसं गेले ते कधीच भरून निघू शकतं. तर ते काय बदला घ्या बदला घ्या, असं करा तसं करा, मुळात हे व्हायलाच नको होतं. त्याच्यासाठी काय मेजर्स घेता आले असते. म्हणजे कधी कधी आपण एखादी गोष्ट ना खूप ग्रांटेड घेतो तेव्हा असं होतं, असं मला तरी वाटतं की असं आपल्याला कुठेतरी वाटू लागलं की हां आता काय नाही, बिंदास, आता खूप फ्री झालं आहे, आता आपण हे राहू शकतो, आता काही सिक्युरिटीची एवढी काही गरज नाही, इथे काही हे करायला नको, इथे कोणी येणारच नाही. आपण अशा खूप गोष्टी ग्रांटेड घेतो. तर वेळोवेळी तेच आपल्याला समजलं पाहिजे की आपण इतक्या वर्षाचा जो इतिहास राहिला आहे तो असा रातोरात तर बदलणार नाही आहे. तर आपल्याकडनं जितकं होईल तितकं हे टाळण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, ना की एखादी गोष्ट झाल्यावर मग त्याचा बदला आणि हे ते घेणं. पण ठीक आहे, आता तर प्रत्येकाचे वेगळे वेगळे विचार असू शकतात आणि माझं मुस्लिम बांधवांबद्दल पण तितकंच चांगलं आणि प्रांजळ मत हेच आहे की ते खूप हेल्पफुल आहेत, हे मी स्वतः अनुभवलं आहे. वो कहाणी फिर सही मी तुम्हाला कधीतरी सांगेन. तसं मी बऱ्याचशा लोकांना जे माझ्या इंस्टाग्रामवर टचमध्ये आहेत त्यांना ती स्टोरी सांगितलेली आहे. सो शेवटी ते मनुष्य जात आहे ती, बाकी जाती धर्म सगळं नंतर येतात. तर त्याच नात्याने ते डेफिनेटली तिथे हेल्प करत असतील, डेफिनेटली त्यांनी पूर्ण पूर्ण आपले आपले प्रयत्न केले असतील ह्याची मी गॅरंटी देते. तर त्याच्यामुळे हे पण असं बोलणं थांबवा. आणि अगेन तेच, माहिती नसताना कुठलीही गोष्ट पसरवणं किंवा अज्युम करणं किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल आपलं मत बनवणं टाळा, इतकंच मी म्हणेन. आणि याचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये आपल्या नॉर्मल एका टॉपिकवर, जे आपला नेहमी रोस्टिंग रिॲक्शनचं असेल. कोणी असेल कॅरेक्टर अजून मी ठरवलं नाही आहे, पण उद्या आपण नॉर्मल रिॲक्शन व्हिडिओ घेऊन येऊ. तर भेटूया उद्या. टेक केअर, बाय, मासलामा.